शेतकरी बंधूंनो राम राम. तुम्ही पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे पाचटाचं शेत आहे, पूर्णपणे आपण नीट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पेरणीला सुरुवात केलेली. मात्र पेरणीची जी पद्धत आहे का, पाच सहा वर्षापासून आपण ह्या मशीनच्या सहाय्याने पेरणी करतो. तर दोन्ही फना फणाच्या मधलं अंतर दीड फूट आहे, अठरा इंच. आणि ज्या पेरणीचे आपले फारुळे आहेत का, हे चार दात आहेत. अगदी तुम्ही ट्रॅक्टरची पेरणी कशी म्हणतात त्याचप्रमाणे पेरणी होती बरं का. अगोदर आपण काय केलं तर रोटर मारलं होतं एक जमीन ओली झाल्याच्या नंतर, आणि रोटर मारून त्याच्यानंतर काहीच केलं नव्हतं. पूर्णपणे पाचट आहे तसंच तुम्ही बघू शकता. तर पेरणी मी व्यवस्थित होईल. हे बघा, पूर्णपणे ओल बी भरपूर आहे बरं का. हे बघा, हे बी हे एक पाच सहा वर्षापासून आपण ह्यानेच पेरतो होतं. आणि काय नाही, पाठीमागं हे बघू शकतात, एक रेगाटीच्या साहाय्याने आपण पालती डोळी केली. कारण कशासाठी, एखादा बी उघडं पडन, पाखरं खातेन त्याला, कारण जिथं कुठं झाकलं नाही तिथं झाकून जाईन, अशा हिशोबामध्ये पालती लोडी केली. रासणी केली नाही काय नाही. एक तर रासणी जमत बी नाही. आणि ह्या पेरणी यंत्राच्या पाठीमागं हे गेलं का तिकडं एक पाच सहा फूट रान घेऊन जातं आहे आणि तिकडून वापस आलं का पाच सहा फूट रान घेऊन जातं आहे. मग एका मुडानाला दहा बारा फूट रान होतं आहे आणि एवढं रान काय रासणीवाला करू शकत नाही. आणि ह्याच्यामध्ये जास्त चोंदण असल्यामुळं, हे पालापाचोळा असल्यामुळं ह्याच्यामध्ये काय म्हणजे वसन लागणार, रासणी सोपी जाणार नाही काय नाही. त्या अनुषंगानं आपण काय करतो, रासणी करीत नाहीत. आणि पूर्णपणे ओली ओली गवत उगल्याच्यानंतर आपण रोटर मारलं होतं, गवत नाही काय नाही, पूर्ण काळं भोर रान आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही काय नाही. पालती उडी केली तरी धकत आहे. आता राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता तणाचं नियोजन कसं काय. आता पाठीमागं फवारे हाणायला काय मजुराची अडचण आहे, एवढं हाणणं होत बी नाही, शक्य नाही. मग वीस एकवीस दिवस झाल्याच्या नंतर मग पुन्हा आपण त्याच्यात तणनाशक घेऊ शकतो तर आणि तणाव नियंत्रण मिळवू शकतो. आता दुपारच्या नंतर सुट्टी झाल्याच्या नंतर चालू केलं धरायला, ते तिकडे दोन बैल चरतात, ते बैल पालती लोडी करतात. हे बघा, हे इथं बघू शकतात, ज्या जागेवर पुरलेलं आहे खाली चोंद नाही का, तिथं गपकन जास्त निघतंय बरं का. आणि ह्या शेतामध्ये एक शाबीत पाचाटाचा प्रयोग केलेला आहे, हे एकदम भारी जमायले. ह्याच्यावरचं जे मशीनने केलेलं आहे का त्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा अजून चांगलं जमणार आहे बरं का. आणि काय नाही, आता पेरून झाल्याच्या नंतर महिना सव्वा महिन्यामध्ये जे पाचट तुम्हाला दिसते का, एक ते असे कांढरे राहते ना समजा, असे टिपरं टापरं, पण जे पाचट आहे का हे हे पाचट आहे का आता सध्या पाऊस थांबलेला आहे. पाऊस सुरू झाल्याच्यानंतर एक महिन्यामध्ये काहीच राहणार नाही बरं का. तुम्ही जर कोळपायचं जरी म्हणलात का तरी जमतंय आणि नाही कोळपायचं म्हणलात का तरी जमतंय. एक पुरेशी ओला असल्यानंतर एक फवारणी मात्र तणनाशकाची घ्यायची, पूर्णपणे राहणार आता तणमुक्त राहणार आहे बरं का. त्यामुळे शेतकरी बंधूंनो नक्की असे प्रयोग करून बघा आणि शंभर टक्के पाचट काही करा, पण पाचट कसे कुजवता येईल त्याचा विचार करत चला बरं का. तर शेतकरी बंधूंनो कसं काय तुम्हाला वाटलं नियोजन एक कमेंट जरूर करा. लवकरच आपण असे व्हिडिओ घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.